शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खरंच खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण श्रीराम बायोसीडची जी काही 9792 जे संकरित मकाचं जे बियाणं आहे तर त्याबद्दल आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर याबद्दल आपण चर्चा करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या साईडला जे पाहताय हे जे दिसतंय हे आपल्याला 9792चं जे काही वाण आहे हे आपल्याला दिसतंय. त्याचबरोबर हे जी मका आहे ही मका तुम्ही बघू शकता, एकदम ह्याचं जे कणीस आहे एकदम भरगच्च भरलेलं आहे, एकदम म्हणजे याचा कलर सुद्धा तुम्ही बघू शकता नारंगी कलर आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये हे नेणार आहे त्यावेळेस आपल्याला जास्त ह्याचा रेट देखील चांगलाच आपल्याला भेटणार आहे. आणखीन दुसरी महत्त्वाची गोष्ट जी काही आता पाठीमागे तुम्ही माझ्या प्लॉट बघू शकता, एकदम म्हणजे हार्वेस्टिंगला आलाय तरी पण अगदी एकदम हिरवागार प्लॉट दिसतोय आपल्याला. म्हणजे ही जी प्लॉट आहे ही आपल्याला भरघोस उत्पादन तर देणारच आहे, त्याचबरोबर एखादा जर समजा जर एखादा पशुपालक असेल तर त्याला मुरघास करायचा असेल तर चिकारातला मुरघास तो देखील चांगला राहणार आहे आणि त्याची जी काही ह्याची जी काही जे काही उगवण क्षमता आहे ही देखील चांगलीच राहणार आहे. त्याचबरोबर ह्याची जी काही मुरघासाची जी काही टिकण्याची जी क्षमता आहे ही देखील चांगलीच राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, ह्याच्यात तुम्ही ज्या ओळी ज्या बघताय ह्या 18 ते 20 पर्यंत ओळी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्याचं जे आतलं जे बुरकुंड आपण म्हणतो हे एकदम बारकं राहणार आहे आणि ह्याचं जे दाणे आहेत हे दाणे एकदम टपकाळ असणार आहेत. आणखीन सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, सध्याला बदलत्या वातावरणामुळे रोगाला काही पिकं जास्त बळी जातात, तर हे जी वाण आहे हे जास्त रोगाला अजिबात बळीच जाणार नाही आणि कुठल्या पण जमिनीवरती, तुमची काळी जमीन असू द्या तांबडी जमीन असू द्या, सगळ्या जमिनीवरती हे येणारं वाण आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं हे तुम्ही रूट बघू शकता, म्हणजे मुळ्या एकदम पॅक आहेत. हे मी किती हलवतोय बघा, हे हलता हलत नाही, म्हणजे ज्यावेळेस वारं येईल त्यावेळेस ही जी आहे ही रूट हे अजिबात हलणार नाही, आपली मका कंटिन्यू उभा राहणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उत्पादन, ह्याचं जे उत्पादन आहे हे विक्रमी उत्पादन आहे. जवळजवळ ह्याचं शेतकरी मित्रांनो उत्पादन हे एकरी 40 ते 45 क्विंटलपर्यंत ह्याचं उत्पादन निघतंय, त्यामुळे शेतकऱ्यांनी आवर्जून ही मका लावावी. आणखीन दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो की हे वाण कशा पद्धतीनं चांगलं राहणार आहे आपल्याला, तर ते आपण थेट शेतकऱ्यांच्या तोंडूनच ऐकणार आहे. तर आपण शेतकऱ्यांच्या तोंडून जाणून घेऊयात की हे वाण कशा पद्धतीचं आहे.
ही जी मका आहे किंवा या मकेचं बियाणं आहे 9792, तर ही मका एकदम उत्कृष्ट वाटली.
हां,
कारण का याच्या अगोदर मी बरेच बियाणं वापरलं, पण या बियाण्यासारखी मका कधीच आली नव्हती.
हं हं
परंतु हे बियाणं वापरल्यामुळं एकदम चांगल्या प्रकारचं हे पीक आलेलं आहे.
हं हं
आणि ह्या पिकामध्ये या कणसाचं वैशिष्ट्य म्हणजे एकदम मोठं आणि शेंड्यापर्यंत भरलेलं आणि या मकेचा कलरसुद्धा नारंगी आहे, कारण याला त्याच्यामुळं बाजारपेठेमध्ये याला मागणी जास्त प्रमाणात आहे.
हं हं हं
माझं नाव सुधीर नवनाथ तळेकर, राहणार केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. बायोसीडचे 9792 जी मका आहे ती चांगल्या प्रकारच्या मका आहे. बाकीच्या इतर प्रकारच्या मका आहेत. मी एक 5-6 वर्ष झालं शेती करतो. बाकीच्या बी कंपनीच्या बऱ्याच व्हरायटीच्या मका वापरलेल्या आहेत, पण ही जे बायोसीडचे 9792 जी मका आहे ती सर्वोत्तम आहे. बाकीच्यांना जे असल्या ओळी आहेत ना ती 16 आहेत, ह्याला जे ओळी आहेत ते 18 ते 20 आहेत. त्याच्यामुळे वापरा शेतकऱ्यांना काही सुद्धा अडचण नाही. एक नंबर क्वालिटी आहे.
सोमनाथ नागनाथ दोन, केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. मी मका 10-15 वर्षापासून करतो. माझी 30-35 पिशवी कंटिन्यू असती सीजनेबल. तर बाकीच्या मकाला वजन कमी भरते आणि लाईनी कमी येते. ही मका पूर्ण शेंड्यापर्यंत भरती, मोठी मका आहे, दाणा मोठा आहे आणि 9792ची संकरित मका व्यवस्थित वाटली. मी कार्यक्रम इथं होता कुर्डेच्या इथं बघायला आलतो, तर ती व्यवस्थित वाटलं मला. माझ्या मकापेक्षाही बदल व्यवस्थित वाटला.
महावीर राजकुमार सोळंकी, महावीर फर्टिलायझर ओनर आहे. करमाळ्यामध्ये दुकान आहे आपले. 9792 मका बायोसीड कंपनी मका आहे. कलर डार्क आहे मक्याला. हो, चारा पण चाऱ्यासाठी मका एक नंबर आहे. 12-13 फूट उंच वाढती आणि नारंगी कलर असल्यामुळे उत्पन्न खूप आहे.
मल्हार अवघडे, श्री उत्तरेश्वर कृषी केंद्र केम. आता काल जो शेतकरी मेळावा झाला पीक पाणी 9792 या व्हरायटीवरती, ती त्या बजरंग कुर्डे गुरुजींना मीच मका दिली होती आणि त्यांना मका लावण्यास मीच प्रवृत्त केलं होतं. परत ती मका लावल्यानंतर कुर्डे गुरुजी हे अतिशय समाधानी आहेत. ते अनेक कारणामुळे त्या मकेचं कलर आणि ॲव्हरेज आणि ओळींची संख्या ही इतर मकेपेक्षा जास्त आहे. मी 10 ते 15 वर्ष झालं मका विकतो, पण बायोसीड या 9792 मक्यापेक्षा इतर मका मला कुठलीही योग्य वाटत नाही आणि मी या शेतकऱ्याला मका दिल्याबद्दल समाधानी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आणखीन सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा असणार आहे तो म्हणजे ह्याचा तुम्ही कलर बघू शकता. एकदम असा म्हणजे नारंगी कलर आहे. ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये ही मका न्याल त्यावेळेस नक्कीच व्यापारी तुमच्या मकेकडे धावत येणार आहेत, असा ह्याचा कलर असणार आहे. म्हणजे मार्केटमध्ये याला डिमांड असणार आहे. त्यामुळे ही मका तुम्ही आरामशीर पद्धतीनं तुम्ही तुमच्या शेतामध्ये लावू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आजचा कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.